इथे आत्याने घेवड्याची डाळ काढलेली आहे आणि आता ही आपल्याला नांदुऱ्याला न्यायची. <laughs>
बसेल का?
बसेल की, लाव झाकण. तर मंडळी, आज उठायला उशीर झाला, त्यामुळे इथे आशूला छान बेसन पिठाची पोळी भाजलेली आहे, चहा झालेला आहे आणि इथे चपाती चालू आहे. तर चपाती तर काय टमकीसारखी फुगतेच फुगते, पण आशू पण फुगलेली आहे, कारण खरंच खूप लेट झाला आणि त्यातूनही मी डबा देण्याचा प्रयत्न केला. <laughs> आता जाईल हेच घेऊन, मग आता काय करणार ना. काय झालं, काल गेली होती ना सातारला, तर ऊन लागलं खूप आणि मला मायग्रेनचा त्रास आहे, त्यामुळे मग पूर्ण डोकं वगैरे जाम झालं आणि मला मग म्हणजे काहीच सुचेना. संध्याकाळी मग मी गोळी घेतली आणि झोपले. ब्लॅकी, ब्लॅकीला घातला शंभो. <laughs> केवढंसं झालंय ब्लॅकी. खा खा खा. आहोंचा टी शर्ट गुंडाळलाय त्याला, गारटलाय थोडासा. ओ खा खा, खाली बसून खा, बस खाली, बसा बसा, पाय झाडत.
नमस्कार, कोण बोलतो?
<laughs> झालं खाऊन? खा खा.
कुठं गाव कुठलं? कडेगाव. कधी तक्रार दिली होती?
<laughs> ब्लॅकी गारटला बाबू.
अरे कोणाकडे दिली होती? माझ्यापाशी कुठं नाही विचारलं, पोलीसवालाच येतो.
स्वतःची स्वतः साफसफाई करतोय बघा कसं. ये
हा,
ये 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 ये
शुक्रवारी या, शुक्रवारी
ये वर चल इथे ये, इथे बसूयात आपण.
हा.
ये बाई इथे ब्लॅक्या.
हो
<laughs>
हो, चालेल. हो हो.
केवढासा दिसतोय आंघोळ घातली की. <laughs> ब्लॅकी कसा भरला होता सगळा तेलाने. गंदू रानाची ब्लॅकीची भांडणं.
मशीन नाही ना लावली?
भांडणामध्ये कढई केली उलटी आणि सगळं तेल सांडलं. ऐ कच्ची देती दीदी. <laughs> साडी नेसली. किती दिवसातून दीदीला साडीवर पाहिलं. पिलू
चप्पी चुप्पी झाली या.
पिलू कुठं निघालाय पिलू? अगं बाई बाई बाई. हो छान दिसते दीदी साडीत.
साडी चांगली दिसते, मी लय काळी पडली.
नाही ग, चांगली दिसते. बाबू हा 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 हा. आव दीदी निघाली शाशली. बाप्पाच्या पाया पडायला निघालं पिलू, है ना पिलू? देव बाप्पा करायला निघाली, देव बाप्पा करायला निघाली.
जाऊन येतो ना.
या या जा. बाय बाय कर पिलू. आ
आपला आडवा.
भूर गेली घार माझी, भूर गेली.
पादे पादे.
सुरभी निघाले सासरी पिल्लूला घेऊन देवदर्शनासाठी. आता त्यांची यात्रा आली आहे. मागे बसतेस का? नुसताच उंच झालाय चैतन्य तर. Bye Pilu, Shivadnya, bye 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 bye. बघते ती. <laughs> हा मंडळी, आता हा संध्याकाळचा चहा. आता मस्त चहा घेते. बाहेर आता सगळं अंगण मी साफ करून आलेली आहे, पाणी मारलेलं आहे, झाडू मारलेलं आहे. आणि इथे चहा घ्यायला बसले तर इथे मला तुम्हाला हे दाखवावंसं वाटतं. तर मागच्या खिडकीमधून, म्हणजे जी इकडे आहे, तर या खिडकीमधून छान असं ऊन आलेलं आहे आणि ऊन नेमकं बघा आपल्या देव्हाऱ्यावर पडलेलं आहे आणि नेमकं देव्हाऱ्यातच बघा कसं ऊन पूर्ण हे झालेलं आहे आणि किती छान वाटतंय ना, मस्त वाटतंय वातावरण, म्हणजे एकदम असं भारी झालेलं आहे. आता सहा वाजले आहेत आणि सहाच्या दरम्यान हे असं झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे दिसतं आहे ऊन पडलेलं. तर बघा, हे बघा, लगेचच लक्षात येतं हे ऊन पडलेलं. <laughs> किती छान ना, मस्त मस्त वाटलं मला एकदम. मस्त सगळा झाडू वगैरे मारून झालेला आहे आणि इथे बघू शकता अंगणात सुद्धा पूर्ण सगळा झाडू मारलेला आहे आणि पाणी मारलेलं आहे. किती स्वच्छ वाटतं आणि सुंदर दिसतंय बघा. पण थोड्या वेळाने पुन्हा पाला पडायला सुरुवात होईल. हां, अशा पद्धतीने इथपर्यंत काम आवरलेलं आहे. आता संध्याकाळच्या तयारीला लागायचं आहे. आणि ही झाली आशुताईंची एंट्री. आत्ता जस्ट आले कॉलेजवरून.
हा.
आणि हा बघा बॅकी, त्याला मी आज आंघोळ घातली,
अरे वा वा वा, बरं झालं.
पण पूर्ण तेल निघालच नाही अगं.
असू देत.
काकीकडून तो शॅम्पू आणून जरा हे केलं पाहिजे त्याला, है ना.
हम्म.
हम्म.
केस पण जरा सिल्की सिल्की होते.
हम्म. बाबू उ उ कचा कचा तू कर. फुल कुठे का फुल? हे बघा, छान छान फुल आहे. उ उ उ उ पाहिजे तुला, तुला पाहिजे. या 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 या, तू कर तू कर. या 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 या. आपल्या मोगल्याला फुलं आले छान छान. हे बघा. पिलू शिवाज्ञा भाऊ, कुठे गेली होती तू? कुठे गेली होती? घोली गेलेली. बप्पा गेला तू? बप्पा गेला? हो. आत्ता अचानक आत्याचा फोन आलेला आहे आणि आत्याकडे निघाली आहे ज्वारी घ्यायला. ज्वारी आणि घेवड्याची डाळ आणायची आहे तिच्याकडून, त्यासाठी. तर घेवड्याची डाळ नांदोऱ्यालाही न्यायची आहे आणि मलाही आणायची आहे, तर तीच आता घेण्यासाठी निघाली आहे. तर चला जाते आता आत्याकडे आणि ज्वारी आणि घेवड्याची डाळ घेऊन येते. आत्याचं गाव शिरगाव आहे आणि जोशवीरच्या पुढचा स्टॉप लगेच शिरगाव आहे, त्यामुळे काही जास्त लांब नाही आहे, अगदी तर अगदी दोन किलोमीटर असेल. आणि तुम्ही बघू शकता रस्ता एकदम सामसूम आहे, शांत आहे. हा जो रोड आहे ना तो हा मेन वाई वाठार रोड आहे आणि याला नेहमी म्हणजे वर्दळ असते, नेहमी म्हणजे गाड्या नेहमीच असतात. पण आता संध्याकाळचा टायमिंग आहे त्याच्यामुळे बहुतेक तुम्हाला दिसते ते एखादी एखादी आहे.
वनवा
आणि इथे बघा वनवा लागलेला आहे.
आता ह्या दिवसात जास्त लागतोय ना, तिकडच चाललाय लागत लागत चवणेश्वरकडे. शिरगाव.
हे आलं शिरगाव आणि खूप मोठं गाव आहे हे. मोठ्या जाऊबाई ज्या आहेत तर त्यांचं माहेरही शिरगावच आहे आणि माझ्या आत्याचंही सासर शिरगावच आहे.
<laughs> हो, हे काय हे
तर आता इथे आलो आहोत, जवळच आहे म्हणजे सा जाऊबाईंचं जे माहेर आहे तर ते म्हणजे एक साईडला आहे आणि आत्या गावात राहते.
जमिनी आहेत त्या घराच्या इथे लाव ना.
तर इथे गावात आपण आता निघालो आहोत, मागच्या रोडने निघालो आहोत कारण पुढून जागाच नाही आहे तिच्या घराकडे जायला.
हो, इकडच लावतात ते.
इथे हे काळूबाईचं मंदिर आहे आणि आता आलोच आहोत जवळजवळ तिच्या घराजवळ.
काळूबाईचं मंदिर.
तर चला आता आपल्याला घ्यायचं आहे मेन म्हणजे घेवड्याची डाळ आणि ज्वारी.
हा,
तिचा फोन आल्यामुळे अचानक यावं लागलं. मामाश्री बसलेत. मामा निवांत बसलाय,
आलो का? अगं बाय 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 bye.
ओळखलंच नाही ना?
थांब, तुझं आत्ताच नाव काढलं होतं. ये.
आत्ताच नाव काढलं होतं.
हो.
हे आहे आत्याचं छानसं घर.
कार चैतन्य आला का? ओळखलंच का नाही?
<laughs>
हा, लय उंच झालेला का? घरात एवढं उंच कोणच नाही आता.
नुसताच उंच झालाय हो ना.
होय, सावताच्या घरात कोण उंच एवढं?
<laughs> तेच ना,
हं? वरगाडाच्या घरात बी कोण एवढं उंच नाही, पण तब्येत नाही.
कोणच नाही हो. तेच की उंचीत त्याची तब्येत गेली.
हं? वाळकी वाटल्या का? एखादी जोरात हवा झाली तर जायचाच
आत्या,
आहे का?
आत्याचं चाललाय स्वयंपाक.
मोजतेच आहे वाटतं, मोजतेच आहे वाटतं.
ते काय वहिनीला म्हणलं, ए काय चाललंय तुझं? ए
नसतं.
माझा अवतार नाही का?
इथे आत्याने घेवड्याची डाळ काढलेली आहे आणि आता ही आपल्याला नांदुऱ्याला न्यायची.
झालाय.
आता ही काहीतरी ठेवणार.
अरे दरवाजा उघडायचा आहे ना चैतन्य. चावी कोणाकडे?
आहे माझ्याकडे का?
आले चल.
अवघड आहे बाबा.
चैतन्यने एकट्याने पाठीवर उचलून आणलेले आहेत. पन्नास पन्नास किलोचे ज्वारीचे दोन ठिकी झालेली आहेत. तर इथे त्याने आधी एक आणून टाकले आणि हे दुसरं.
उतरू लागू का रे? हळूच. अख्खी गाडी हलते.
बसेल का?
बसल की, लाव झाकण.
बसला का?
बसलं. हां ते हे घेते पुढे डाळीचं.
ठीक आहे पुढे. अरे जा जीवन दोघं जणी.
येईन येईन परत तिकडून आली ना नांदुऱ्यावरून की मग येईन.
ये एक दिवस पोरं घेऊन ये, एकटी येऊ नको, पाहुणं पोरं काय चैतन्य
चालेल. <laughs> येते येते.
पोरं नाही, पोरच तिला घेऊन येते.
<laughs> पोरं तिला घेऊन येतील.
नाही बाबा.
पोरांना सांग तिला घेऊन ये.
होय बर, पोरांना घेऊन या रे तिला.
हम्म.
हा ती चुकल कुठं रस्त्यानं.
ठीक आहे, ठीक आहे.
<laughs> सावकाश जाऊ दे सांग.
<laughs> चालेल चल बाय. <laughs> चल गेले.
हम्म, बाय बाय.
हे आलं जोशी विहीर. ऐक. आणि पुढे वर लाईट दिसते ते main highway, Pune Bangalore highway. आणि इकडे या साईडला आपलं धोम पुनर्वसन. इथे आहे दत्त मंदिर आणि हे आहे पोलीस टॅप. हे आपलं धोम पुनर्वसन. झुईंग. आणि हे आलं आपलं घर.
हो हो हो. तर मंडळी आत्ता जेवण झालेलं आहे आणि आशू दोघी आम्ही बसलो आहोत बाहेर छान हवेशीर. मायलेकी आशू बसली आहे मोबाईलमध्ये, काहीतरी चालू आहे, व्हिडिओ बघतीये. <laughs> आणि मस्त हवा लागते. घरात खूप गरम होतं त्यामुळे जरा वेळ बाहेर येऊन बसलो. आणि राणा बघा कुठे बसलाय गाडीवर. राणा. <laughs> आणि ब्लॅकी असेल घरात, आहे का ग? हम्म, जरा वेळ बसतो मस्त हवेशीर आणि मग शिवाज्ञाकडे जातो. थोडा वेळ तिच्या जवळ गेलं की जरा भारी टाइमपास होतो. आणि ती पण आता जाणार आहे मुंबईला, त्याच्यामुळे सवय लागली तिची. करमणार तर नाहीये पण पर्याय नाहीये. जाऊयात ना वर, थोड्या वेळाने जातोच. <laughs> झोपो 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 की तिथं खाट्यावर.
बोल की. आता ती चालू तर केली, लिंक भरून तर घे.
तोंडातला हात काढला की उठल.
आहे पण ती चालू बी घेणार आता भरला होता बस.
वैष्णवी
आठव्या दिवशी माघारी.
तू कुठे गेला? ए जॅकी इकडे चल, ये ये. ओहो गुड बॉय. <laughs> कसं आलं बघ.
अगं तुलाच भूत म्हणून बाहेर घ्या होतो.
तुझ्याशी लय मस्ती करतो.
मला घेऊन येणार आहे तू. मग काय?
घालवा येणार तसं सोडायला पण यायचं हे ना?
गप्प बस. तेवढीच कामं करावी. त्याचा बोजा आवडा ना. कसं करतय? शांत बस.
कोण?
सोडू नको. वरड की पोरं, वरड. हो, कलांटी उडी होती.
कोणाची उडी म्हणजे त्याला त्याचं वजन चावलं ना, ते गोलच फिरतोय जाग्यावर. बापू बाबा, अहो तिच्या बरोबर बोला.
थांबायचं. अप्पर पोलीस अधीक्षक सर अठरा कडे सतरा चार.
चला
ए थांबा की कशाला, सकाळ उठायचंय.
हा मग त्याला काय स्वतः झोपतो निवांत.
बाय बाय, गुड नाईट.
नऊ वाजेपर्यंत,
काय ग? ह्यो काय निवांत झोपतो.
नऊ वाजेपर्यंत.
चलो
कोण? मी उद्या निवांत आठ वाजता उठणार.
चला.
नऊ वाजता उठा, नऊ वाजता वाली असते.
हे प्राजक्त झाड आहे, हे ही तुळस आहे, तुळस आहे माहित नाही.
ए रुमाल पान.
तर मंडळी, नेहमीप्रमाणे शिवाज्ञाला झोपवलं आहे आणि आता आलो आहोत घरी. आता झाली आहे आरामाची वेळ, तर व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि त्यासोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.